नमस्कार मित्रांनो, हिंदी सिनेमातील सुप्रसिद्ध अभिनेत्री madhuri dixit हिनं तिच्या तारुण्याच्या काळामध्ये खूप सुपरहिट असे सिनेमा दिले. तिनं सलमान खान, संजय दत्त, अजय देवगण, सर्वच, अनिल कपूर सर्वांसोबतच तिनं सुपरहिट सिनेमा दिले. ॲक्टिंग तर लाजवाबच होती आणि तिचे चित्रपट आताही तेवढ्याच आवडीनं आपण पाहतोत. आणि madhuri dixit हे नाव माहिती नाही असं शोधूनही एकही व्यक्ती लहान थोरापासून सापडणार नाही. तर अशाच अभिनेत्रीचा अपघात दिवाळीच्या पिरियडला झालेला आहे. हातामध्ये फटाकडी घेतलेली आहे आणि ती फटाकडी वाजवण्याच्या खाली ठेवण्याच्या अगोदरच एका मुलानं घरातीलच त्या फटाकडीला हातामध्ये चेतवलं, त्याची वात न काढता. आणि ती फटाकडी वात नाही काढल्यामुळं लागलीच पेट घेते आणि ती हातातच फटाकडी अशी वाजली. भेण्याच्या नादात हात असा झटकिण्याच्या नादामध्ये फटाकडी अशी वर गेली आणि इथेच ह्या अंतरानं वाजली आणि डोक्यावरची तिचे केस जळाले. केस जळाल्यानंतर तिला टक्कल करावं लागलं का तर अर्धवट केस जळाले होते. मग अशा अवस्थेमध्ये शूटिंग कसं करावं विचार पडला, म्हणून तिला चक्क टक्कल करावं लागलं आणि काही दिवस शूटिंग थांबवावं लागलं. आता ही घटना आहे <clears throat> तिच्या फेमस म्हणजे सुपरहिट चित्रपट देत होती त्यावेळेसची ही घटना आहे. परंतु तिने तिच्या सोशल मीडियावरती आता ती पोस्ट तिनं केलेली आहे की दिवाळीच्या दिवाळीमध्ये सर्वांनी सुरक्षित राहा, फटाकड्या बॉम्ब वाजवताना सांभाळून वाजवा, सुरक्षित आनंदाने दिवाळी करा. यासाठी तिने पोस्ट केली. तिच्यासोबत घडलेली घटना तिने मांडली. तर माधुरी दीक्षितचा काळ आणि माधुरी दीक्षितनं हे दिवाळीचं सर्वांना केलेलं मार्गदर्शन कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.